उद्याच्या काळामध्ये आपण तेवढ्या ताकदीनं कामही केलं पाहिजे, तेवढ्या विश्वासानं काम केलं पाहिजे. नुसते नेते आले की नेत्यापुढे घोषणा देऊन चालणार नाही. आज आपला नेता रात्रंदिवस काम करतो, अठरा अठरा तास काम करणारा आपल्याला नेता मिळालाय. दुसऱ्यांना सोशल मीडियावरती शेकडो लोक आय टीच्या माध्यमातून कामाला ठेवावं लागतात. माझ्याकडे स्वतःकडे चार सोशल मीडियाची काम करणारी माणसं आहेत, पण माझा नेता आपला नेत्याकडं एकच माणूस फक्त कॅमेरावाला आहे, पण अख्ख्या महाराष्ट्रभर त्याच्या कामाची प्रचिती आहे. सोशल मीडियाची काळजी करण्याचं कारण आहे, फक्त पाच मिनिटं सोशल मीडियावरती दादांचं काम पोहोचवायचं काम करा, फक्त लाईक करा. आणि जे कुणी काही कमेंट्स करतात त्या कमेंट्स आपल्याला माहीत असेल तर सांगतो, वीस पैसे तीस पैसे देऊन हल्ली कमेंट सुरू आहेत, त्यामुळे त्यांना महत्व देत बसू नका. आपल्या दादाचं काम दिसतं की एवढंच म्हणायचं, एकच वादा अजित दादा.